Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आपण एक वचन वाचूया. नीतिसूत्रे याचं पुस्तक तेरावा अध्याय आणि त्यातील विसावं वचन मी तुमच्यासाठी वाचतो. सुज्ञाची सोबत धर म्हणजे सुज्ञ होशील, मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि जी काय देवाने मला प्रेरणा दिलेली आहे ते दुसऱ्या भागाविषयी दिलेली आहे, मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. ठीक आहे, आपण आतापर्यंत अनेक उपदेश ऐकले असतील की कुणाशी सोबत धर, सुज्ञाची सोबत धर किंवा वगैरे वगैरे, पण मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. आणि काय कष्ट पावतो ते आपण ह्या वचनातून पाहूया. जे काय आजूबाजूला सध्या घटना घडत आहेत, नुकतीच दोन तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक दुर्दैवी अपघात झाला आणि दोघांचा मृत्यू झाला. आणि त्या घटनेवरून देवाने मला या वचनाची प्रेरणा दिलेली आहे. <clears throat> Drunk and drive या टाईपमधलं ते प्रकार होता. आणि मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. आणि प्रियांनो, बायबल त्याविषयी काय सांगतो की संगत धरणं हे फार महत्त्वाचं आहे. तुमची संगती कुणासोबत आहे, तुमची मैत्री कुणासोबत आहे, तुम्ही कुणासोबत बसत उठत चालत आहात, फिरत आहात, हे फार महत्त्वाचं आहे. बायबलमध्ये त्याविषयी बरीचशी वचनं आहेत. पण मला महत्त्वाचं काय सांगायचं आहे की मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. तुम्हाला कुणाची सोबत धरायची नाही आणि का धरायची नाही, किंवा ती सोबत धरल्यावर तुम्हाला कुठले कुठले कष्ट होतील, हे मला आज देवाच्या वचनातून सांगायचं आहे. हालेलुया. कदाचित असे संदेश लोकांना ऐकायला आवडत नाही, लोकांना आशीर्वादाचे संदेश असतील तर खूप आवडतं. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. आणि ते संदेश बरेचसे जण ऐकले जातात, पण असे संदेश शक्यतो ऐकले जात नाही. पण कुणी ऐकू ना ऐकू, जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे सध्याच्या घटनांनुसार, परिस्थितीनुसार जी काही देवाने प्रेरणा दिलेली आहे ते वचन मला तुम्हाला सांगणं भाग आहे. इथं दिलेलं आहे मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. आणि कुठले कुठले सोबती कष्ट पावतात ते आपण पाहूया. नीतिसूत्राचं पुस्तक चोवीसावा अध्याय आणि पहिलं वचन आपण वाचूया. नीती चोवीस एक. दुर्जनाचा हेवा धरू नको, त्याच्या संगतीची इच्छा धरू नको. हालेलुया. ते स्पष्ट दिलेलं आहे, दुर्जनाची संगती धरू नको, त्याची इच्छा धरू नको. खूप जण म्हणतात की काय होतं, माझा मित्र ड्रिंक पितोय, मी ड्रिंक पित नाही, फक्त मी त्या सोब सोबत जातो. पण तू नुकतं त्या सोबत जाशील आणि कधी तू ड्रिंक प्यायला सुरुवात करशील किंवा कधी त्याच्यामुळं तुझ्या जीवनात एक संकट येईल सांगता येत नाही. नुकतंच जे hit and run प्रकार झाला त्यामध्ये आपण पाहतो की त्या त्याच्या सोबती त्याचे वडील संकटात आले, ज्याने अपघात घ-, घड केला त्याचे वडील संकटात आले. तो ज्या हॉटेलमध्ये दारू प्यायला ते तो हॉटेलवाला संकटात आला, त्याला ज्यांनी गाडी दिली जे आर टी ओवाले ते संकटात आले, एका लोकप्रतिनिधीने त्याला मदत केली ते संकटात आले आणि बरेच बरेचसे लोक. आणि त्याच्या वडिलांना जे पळून जाण्यासाठी एका मित्रांनी स्वतःची गाडी दिली, ती गाडी जप्त करण्यात आली आणि तो संकटात आला. म्हणजे मला सांगायचं काय आहे, गुन्हा एकाने केला, अपराध एकाने केला, पण त्याच्यामुळं अनेक जण संकटात आले. का संकटात आले? कारण की ते त्या सोबत होते. हालेलुया. त्यामुळं देवाचं वचन काय म्हणतं ते नीट आपण समजून घेऊया. नीतिसूत्रे याचा अध्याय तेविसावं वचन आणि नीतिसूत्रे याचा तेविसावा अध्याय आणि त्यातील वीस आणि एकवीस वचन मी वाचतो. मद्यपी व मांसाचे अतिभक्षण करणारे यांच्या वाऱ्यास उभा राहू नको, कारण मद्यपी व खादाड हे दरिद्री होतात. कैफ मनुष्यास चिंध्या नेसवितो. आणि ते दिलेलं आहे की मद्यपी व खादाड यांच्या संगतीस लावू नको, यांच्या सोबत राहू नको. कारण की का? कारण की ते दरिद्री होतात आणि तुलाही दरिद्रीच्या मार्गावर नेतात. हालेलुया. आपण पाहत आहोत की मूर्खाचा सोबती कष्ट पावतो आणि तो कुठल्या कष्टामधून जातो हे आपण पाहत आहोत की तो दरिद्री होतो. तुम्ही चांगल्याची संगत धरा, तुमचं चांगलं होईल. पण जर तुम्ही मूर्खाची संगत धरली, व्यसनी लोकांची संगत धरली, तर कदाचित तुम्ही त्याच्याप्रमाणे व्यसन करू लागाल. त्याच्याप्रमाणे तुम्ही तो जसा दरिद्र होईल तसा तुम्ही देखील दरिद्री व्हाल, तुम्ही देखील कष्ट पावाल, तुम्ही देखील नाशाकडे जाल. आणि आजूबाजूला अनेक घटना त्या घडत आहेत आणि त्यामुळे देवाने मला या वचनाची प्रेरणा दिलेली आहे की तू लोकांना सांग की मूर्खाची सोबत धरू नका, व्यसनी लोकांची सोबत धरू नका, पापी लोकांची संगती धरू नका. ठीक आहे, असं तुम्ही पापी लोकांना तुम्ही सुवार्ता सांगा, त्यांच्यासाठी प-, प्रार्थना करा मध्यस्थीची, पण त्यांच्यासोबत पापामध्ये सहभागी होऊ नका. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त पापी लोकांना क्षमा करायचा, त्यांचे रोग आजार दुःख बरं करायचा, पण तो त्यांच्यासोबत पाप नाही करायचा. हालेलुया. समजून घ्या प्रियांनो, फरक आहे. तुम्ही पापी लोकांसाठी प्रार्थना करा, पापी लोकांना सुवार्ता सांगा, पण त्यांच्यासोबत जास्त तुम्ही बसणं उठणं ठेवू नका, त्यांच्यासोबत जास्त संगत धरू नका, सोबत धरू नका. आणि जर परमेश्वराची इच्छा असेल तर तो तुमची सुवार्ता ऐकून तुमची प्रार्थनाचं उत्तर तो देईल परमेश्वर आणि त्याचं तारण होईल. पण जर कदाचित देवाची इच्छा नसेल किंवा तो सैतानामध्ये फार गेलेला असेल तर कदाचित तुम्ही त्याची सोबत धरल्यामुळं कदाचित तुम्ही धार्मिक असताना तुम्ही त्यासोबत कदाचित कष्ट पावाल, तुम्ही कदाचित त्यासोबत काहीतरी पाप कराल.
हालेलुया. त्यामुळं मूर्खाचा सोबती कष्ट पावतो प्रियांनो. आणि आणखी एक वचन आपण वाचूया, नीतिसूत्राचं पुस्तक, त्यातील एक वचन आपण वाचूया, बावीसावा अध्याय आणि चोवीस आणि पंचवीस वचन मी वाचतो. नीतिसूत्रे बावीसावा अध्याय आणि चोवीस आणि पंचवीस वचन. रागीट मनुष्याची मैत्री करू नको, कोपिष्टाची संगती धरू नको, धरशील तर त्याची चालचलणूक शिकून आपला जीव पाशात घालशील. हालेलुया. एक म्हण आहे ना, काय संगतीमुळं काय ते मनुष्य बिघडतो, या अर्थाची एक म्हण आहे, ते आठवत नाही, पण इथं दिलेलं आहे, रागीट मनुष्याची मैत्री करू नको, कोपिष्ट मनुष्याची संगती धरू नको, धरशील तर काय होईल? महत्वाचा भाग काय आहे, मूर्खाची संगत धरल्यावर काय होईल ते आपण पाहत आहोत. धरशील तर काय होईल, त्याची चाल चाल चलणूक शिकून, ठीक आहे, त्याचं शिकून तो जो करत आहे, तो जो वाईट बोलत आहे, वाईट गोष्टी करत आहे, ते शिकून आपला जीव पाशात घालशील. तुझा चांगला जीव, तुझा सुखातला जीव तू पाशात घालशील, बंधनात घालशील, पापात घाल पडशील. हालेलुया. वेगवेगळ्या संकटात सापडशील. लक्षात घ्या प्रियांनो, विशेषतः तरुणांना हा संदेश आहे. तरुण लोक चांगले चांगले लोक असतात, शा शालेय जीवनात चांगलं जीवन जगत असतात, चांगले असतात, पण कॉलेजमध्ये गेल्यावर काय होतं माहीत नाही. नवीन कॉलेज असतं, नवीन संगती भेटते, नवीन मित्रमंडळी भेटतात आणि चुकीच्या लोकांची संगती भेटते, मूर्खाची संगत भेटते, व्यसनी लोकांची, व्यभिचारी लोकांची, वेगवेगळ्या पापात असलेल्या लो बंधनात असलेल्या लोकांची संगती भेटते. आणि चांगले मुलं जसं कॉलेजला जातात, अल्पवयीन मुलं, शक सध्या अल्पवयीन मुलं फार धोक्याच्या धोक्याच्या क्षेत्रामध्ये आहे. पंधरा ते वीस वर्षाची मुलं, तरुण, नवतरुण मुलं हे फार डेंजर झोनमध्ये आहेत. आणि त्यांच्यासाठी देवाने मला ही प्रेरणा दिलेली आहे की तू त्यांना सांग की मूर्खाचा सोबती कष्ट पावतो, त्यांच्यापासून चार हात लांब राहा. एखादा व्यसनी व्यक्ती दिसला, एखादा व्यभिचारी दिसला, एखादा लपडेबाज दिसला, त्यांच्यापासून चार हात लांबच राहावा, काहीच संबंध ठेवू नका.
हालेलुया. काहीच संबंध ठेवू नका. कदाचित तुम्ही त्यांना त्यांच्याशी बोलायला असाल, त्यांच्याशी संगती ठेव ठेवचाल आणि कदाचित तुम्ही तुमचा चांगला जीव, काय इथं वचन काय दिलेलं आहे, आपला जीव पाशात घालशील. आपला जीव, चांगला जीव, सुखातला जीव पाशात घालशील. हालेलुया. आज कित्येक जण त्या केसमुळे जेलमध्ये गेलेले आहेत किंवा त्यांच्यावरती चौकशी चालू आहे. का? फक्त सोबत. मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. हालेलुया. मला आणखी काही संदर्भासाठी तुम्हाला वचन देऊ. स्तोत्र पहिला अध्याय एक ते तीन वचनामध्ये आपल्याला पाहतो की धन्य तो पुरुष जो दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मंडळीत पाऊल ठेवत नाही. तर परमेश्वराच्या शास्त्रात म्हणतो. हालेलुया. कारण की दुर्जन न्यायसमयी टिकावायचे नाहीत असं स्तोत्र पहिला अध्याय सहावं वचन म्हणतं. दुर्जन वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुष्यासारखे आहेत, ते न्यायसमयी टिकायचे नाहीत. आणि जर त्यांची सोबत तुम्ही धरली तर कदाचित त्यांची जशी गत झाली तशीच तुमची देखील गत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही धो हा धोक्याची सूचना आहे, धोक्याचा सूचना देणारा हा संदेश आहे जो पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने, मार्गदर्शनाने मला मिळालेला आहे आणि तो मी तुम्हाला सांगत आहे. प्रियांनो, जर तुम्ही हा संदेश ऐकून ह्याचं पालन केलं तर नक्कीच तुम्ही तुमचा जीव जो पाशात पडणार आहे, नक्कीच तुम्ही तुम्हाला जे कष्ट मिळणार आहेत मूर्खाची सोबत धरण्यामुळं, नक्कीच तुम्हाला तुमचा जो नाश होणार आहे, तुम्ही जो दरिद्री होणार आहात व्यसनाची संगत, मद्यपीची संगत धरल्यामुळं, त्यातून तुम्ही वाचू शकाल प्रियांनो. आणि त्यासाठी हा संदेश आहे. हालेलुया. कदाचित हा संदेश कुणासाठी आहे माहीत नाही, पण ज्या व्यक्तीसाठी, ज्या तरुणांसाठी, ज्या तरुणींसाठी हा संदेश आहे त्याला हा नक्की लागू पडेल आणि त्याचा जीव नक्की वाचेल प्रियांनो. आणि देवाची इच्छा नाही की कुणी पापात मरावं आणि त्याचा नाश व्हावा. देवाची इच्छा आहे की प्रत्येक पापाचं तारण व्हावं, त्याने आपल्या कुमार्गापासून वळावं, पश्चाताप करावा आणि देवाची कृपा तारण प्राप्त करून घ्यावं, अशी देवाची इच्छा आहे. आणि त्यामुळे देवाने ह्या वचनाची प्रेरणा दिलेली आहे. एक बायबलमधले दोनच उदाहरणं मी सांगतो आणि थांबतो. आणि बायबलमध्ये एक मोठा राजा होऊन गेला, शलमोन त्याचं नाव, आणि त्याला दोन वेळा परमेश्वराने दर्शन दिलं होतं. त्याच्यातून मोठं देवाने काम करून घेतलं होतं, एक मोठं परमेश्वराचं मंदिर त्यांनी बांधलं होतं. हालेलुया. त्याला दोन वेळा दर्शन दिलं होतं आणि त्यांनी जेव्हा प्रार्थना केली होती तेव्हा अग्नीतून परमेश्वराने उत्तर दिलं होतं. आणि इतकं त्याला मोठा एक वर दिला होता देवानी की तुला सर्व उत्तम ज्ञान बुद्धी तुला मी देतो आणि त्यासोबत तुला धन समृद्धी वैभव सर्व काही देतो. आणि इतकं त्याला असताना शेवटी काय झालं, जेव्हा तो उतार वयात गेला, थोडा प्रौढ झाला, थोडा उतार वयात गेला, तेव्हा त्यांनी विदेशी स्त्रिया केला. ते वचन आहे दुसरे राजेस अकरावा अध्याय एक ते नऊ वचनामध्ये तुम्ही ते पाहू शकता. वेळेच्या अभावी मी ते वचन वाचणार नाही. दुसरे राजे अकरावा अध्याय एक ते नऊ वचनामध्ये तुम्ही पाहता की कसा तो विदेशी लोकांच्या नादी लागला, त्यांच्या बायका त्यांनी केल्या, त्याला तीनशे बायका होत्या आणि कित्येक उपपत्नी होत्या आणि त्या स्त्रियांच्या नादी लागून तो बहकला. संगती बघ, संगतीमुळं जो परमेश्वराचं त्याला दोन वेळा दर्शन झालं होतं, जो परमेश्वराची भक्ती आराधना करायचा, त्यांनी परमेश्वरासाठी मोठं मंदिर बांधलं, त्याला देवाने सर्व प्रकारचे आशीर्वाद दिले. पण उतारवयात काय झालं, जेव्हा त्यांनी विदेशी स्त्रिया केल्या आणि त्यांच्या नादी लागून तो जे आपल्या जिवंत देवाला सोडून तो अन्य देवांच्या मागे लागला, मूर्तीपूजा करू लागला आणि पापात पडला, शापात पडला आणि त्याचं जे काय अंतसमय होता तो दाविदासारखा चांगला नव्हता. त्याला चांगलं कब्रस्तानात त्याला मूठमाती देण्यात आली नाही, त्याला दुसरीकडे मूठमाती देण्यात आली आणि वगैरे वगैरे. त्या गोष्टी तुम्ही दोन राजा अकरावा अध्यायामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि आणखी एक उदाहरण तुम्हाला सांगतो आणि थांबतो. आणि एक शास्त्राच्या पुस्तकात अकरावा अध्यायामध्ये सोळा ते सतरा अठरा अध्यायामध्ये तुम्ही पाहता एक देवाचा नाजीर, त्याचं नाव शमशोन होतं त्याच्याविषयी. आणि तो देवाचा नाजीर होता, लहानपणापासून तो देवाचा सेवक होता, देवाचा नाजीर म्हणून त्याला सेवेसाठी सोडण्यात आलं होतं आणि मोठं सामर्थ्य त्याच्या ठाई होतं. आणि त्यांनी त्या सामर्थ्याने अनेक सिंहास मारून टाकलं, त्यांनी गाढवाच्या जाब जाबडीने एक हजार लोकांचा वध केला, त्यांनी तीनशे कोल्ह्यांच्या शेपटी बांधून त्यांनी उभं शेत त्यांनी पेटवून दिलं. आणि मोठमोठ्या सामर्थ्याच्या गोष्टी, मोठमोठे युद्ध त्यांनी लढले, जिंकले. पण काय झालं, एका वेश्येच्या तो नादी लागला, एक दलीला नावाच्या एका स्त्रीच्या, पलिष्टी स्त्रीच्या नादी लागला आणि काय केलं त्यांनी, आपलं सामर्थ्याचं सिक्रेट त्या स्त्रीला सांगून टाकलं. त्या केसामध्ये सामर्थ्य होतं आणि त्याचे केस शत्रूंनी कापले आणि तो बलहीन झाला. परमेश्वराचा आत्मा, परमेश्वराचं सामर्थ्य त्याला सोडून गेलं आणि तो शत्रूंच्या तावडीत सापडला. संदर्भासाठी वचन मी सांगतो, शास्त्रे सतरावा अध्यायामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल की सर्व कसं सोळावा अध्यायामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. मग तो बलहीन झाला, ते कसं काय झालं?
चांगला देवाचा नादी असलेला, सामर्थ्याने भरलेला, पण चुकीच्या स्त्रियांच्या नादी लागला, चुकीच्या व्यक्तींच्या नादी लागला आणि त्याने आपले सामर्थ्य, पवित्र अभिषेक गमावून बसला. हालेलुया. शलमोन राजा एवढा देवाचा मोठा राजा होता, देवाचा भक्ती आराधना करणारा तो राजा होता, दाविदाचा पुत्र होता आणि मोठं काम त्यांनी केलं होतं. देवाचं दोनदा दर्शन झालं होतं, मोठे आशीर्वाद त्याला मिळाले होते. पण विदेशी स्त्रियांच्या नादी लागून तो बाहेर आणि स्वतःचा तो मूर्खाचा सोबती कष्ट पावतो. आणि प्रियांनो, मला या वचनातून एकच सांगायचं आहे की या वचनातून तुम्हाला बोध घ्यायचा आहे की जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे की अशा लोकांची संगती धरू नका, दुर्जनांची संगती धरू नका, मूर्खांची संगती धरू नका. जे धर्मनिंदक आहेत, ते देवाचे वचन आज्ञा पाळत नाहीत, जे जगिक आहेत त्यांची संगती धरू नका, जे रागीट आहेत, कोपिष्ट आहेत, जे मद्यपी आहेत अशांची संगत धरू नका. धरचाल तर कदाचित तुम्ही त्यांच्याप्रमाणे शिकचाल आणि तुमचा जीव पाशात पाडचाल. तुम्ही स्वतःवर संकट ओढून घ्या घ्याचाल. हालेलुया. या वचनाद्वारे परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो आणि तुम्हाला योग्य संगत धरण्यासाठी प्रेरणा देवो. God bless you. Amen.